मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपाने पंकजसाठी जी खीर बनवलेली असते, लाडानेच ती पंकजला म्हणते खीर घे बाळा. रागातच सत्या पंकजच्या ताटातून ती खीरेचा बाऊल घेतो आणि स्वतः पिऊ लागतो. ते पाहताच निरूपाला खूप राग येतो. ती आता रागातच तो खिरीचा बाऊल भिरकावून देते. त्यामुळे ती सर्व खीर आता पंकजच्या अंगावरच सांडते. तेव्हा तो म्हणतो, मम्मा हे काय आहे? ती म्हणते सॉरी बाळा, असं म्हणून ती सत्याला खूप तडातडा बोलू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, त्याच्यासाठी चांगली शेवयाची खीर आणि माझ्यासाठी शिव्यांचा मार, असं कुठे ग, काही तुला पडलंच नाही का? त्यावेळी निरूपा म्हणते की पंकज हा माझा पोटचा मुलगा आहे, तू माझा मुलगा नाहीये, तू पनवती आहेस पनवती, असं निरूपा सत्याला बोलते. अरे तू जन्माला आला तेव्हाच का नाही मेलास, असं रागातच ती म्हणते. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, निरूपा जरा नीट बोल. आता निरूपा लाडानेच पंकजला म्हणते, बाळा तू जेवण करून घे. सत्यासमोरच पंकज लगेच जेवण करू लागतो. दुसरीकडे मीराचे आईबाबा हे दोघेही खूप रडत असतात, कारण मीरासाठी पहिल्यांदाच घेतलेलं सोन्याचे कानातले हे तिने त्या सुजित कुमारला देऊन टाकलेले असतात. त्यावेळी मीरा दाखवते की तिने एका धाग्यामध्ये कानातले बांधलेले असतात आणि ते आपल्या गळ्यामध्ये चैन म्हणून घातलेले असतात. तेव्हा ते पाहताच आता आईबाबांना खूपच आनंद होतो. तेव्हा ते म्हणतात, दुःखातून सुख कसं शोधायचं हे तुला कसं समजतं? मीरा म्हणते की हे मी फक्त तुमच्यामुळे शिकले आहे, असं म्हणून आता ती तिच्या आईवडिलांना मिठी मारते. तर दुसरीकडे सत्या हा झोपलेला असतो आणि खूप रडत असतो. त्याचवेळी सदाशिवराव हे तेथे येतात. आता त्याच्या वडिलांकडे पाठ करून झोपतो. तेव्हा माझ्याकडे तू अशी पाठ करून झोपलास, तू असं रडणं लपवतो का रे माझ्यापासून, असं आता सदाशिवराव विचारू लागतात. अरे माझ्या गळ्यात पडून रड म्हणजे तुला खूप बरं वाटेल, असंही ते म्हणतात. तेव्हा सत्या आता पटकन उठतो आणि सदाशिवरावांना मिठी मारून खूप रडत असतो. इकडे मीरा म्हणते, तुम्ही आई बाबा आम्हाला आयुष्यभर संस्काराचं देणं दिलं आहे, अजून आम्हाला काय हवंय? अहो जगातला सर्वात श्रीमंत माणूस देखील आपल्या सर्वांमधील प्रेम विकत घेऊ शकत नाही आणि मला माझ्या या श्रीमंतीचा खूप अभिमान आहे, असं म्हणून ती तिच्या आईवडिलांना आता घास भरवते. तेव्हा मीराचा मनाचा मोठेपणा पाहून त्यांनाही खूप आनंद होतो. तर दुसरीकडे सदाशिवराव हे सत्याला म्हणतात की दोन तीन घास खाऊन घे बाळा, तू काहीच जेवला नाही. एकीकडे मीरा तिच्या आईवडिलांना घास भरवते, तर दुसरीकडे सदाशिवराव आपल्या सत्यजितला म्हणजे सत्याला घास भरवत असतात. सत्याला खूप आनंद होतो. दुसऱ्या दिवशी आता मीरा आणि तिचे बाबा हे दोघेही उसाच्या गुऱ्हाळाजवळ आलेले असतात. मग मीरा आता तिच्या फुलांच्या स्टॉलवर जाते आणि ते हार असतात ते पाहत असते. त्यावेळी आता मीराचे बाबा कौतुकाने तिच्याकडे पाहत मीराचं लग्न झालं आहे असं त्यांना भास होतो. ती लग्न मंडपात उभी आहे आणि खूप खुश आहे हेही त्यांना आठवत असतं. मग नंतर आता तिथे दोन माणसं येतात, त्याच्यामध्ये एक सदाशिवराव असतात. त्यावेळी आता सदाशिवराव हे त्याच्या मित्रांबरोबर तेथे आलेले असतात. तेव्हा त्यांचा मित्र आता मीराच्या बाबांना म्हणतो की मला लवकरात लवकर दोन सरबताचे ग्लास द्या. तेव्हा ठीक आहे असं मीराचे बाबा म्हणतात. मग नंतर आता सदाशिवराव हे खूप खुश असतात. म्हणजे मित्र आता त्यांना म्हणतात, अरे उद्या तुला चाळीस वर्षे होतील गाडीवर काम करून, तू उद्यापासून आमच्यामध्ये नसणार, म्हणून म्हटलं की चांगल्या आठवणी ठेवाव्यात, म्हणूनच वर्गणी काढून उद्या खास तुझ्यासाठी आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत. आता तू तुझ्या फॅमिलीला पूर्ण वेळ देऊ शकणार असं आता जेव्हा ते म्हणतात तेव्हा सदाशिवराव म्हणतात, म्हणजे बायकोची कटकट आता चोवीस तास आणि आयुष्यभर मला झेलावी लागेल. तेव्हा हसतच त्यांचे मित्र म्हणतात, असं काहीही नसतं, प्रत्येकाच्या घरी ते असतंच. आता ते काका सदाशिवरावांना म्हणतात, उद्या तुझ्या सर्व फॅमिलीला सुद्धा घेऊन ये. तेव्हा ठीक आहे असं आता सदाशिवराव म्हणतात. तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि तिच्या बाबांना म्हणते, तुम्ही ऊसाचा रस घ्या, तोपर्यंत मी यांना रस करून देते. तेव्हा तू मला काही काम करून द्यायची नाही असं तिचे बाबा तिला म्हणतात. त्यावेळी आता सदाशिवराव खूप कौतुकाने मीराकडे पाहू लागतात. समोरून आता एक आजी चाललेले असतात आणि म्हणतात की फक्त मला दोन रुपये दे, तुला आयुष्याचं सर्व चित्र मी दाखवते. पण आता कुणीच त्यांना पैसे द्यायला तयार नसतं. त्या उन्हातानामध्ये सर्वांकडे पैसे मागत असतात, परंतु कुणीही त्यांना पैसे देत नाही. त्यांना अचानक भोवळ येऊ लागते. मीराचं लक्ष अचानक त्या आजीकडे जातं, धावतच ती तिकडे जाते आणि आजीला लगेच गुऱ्हाळाजवळ घेऊन येते. म्हणते की तुम्ही अगोदर हा रस घ्या. तेव्हा त्या आजी म्हणतात, माझ्याकडे रसाचे पैसे देण्यासाठी नाही आहेत. तेव्हा मीरा म्हणते, मी कुठे तुमच्याकडे पैसे मागतीये आणि हे पैसे पण ठेवा तुम्हाला. त्यावेळी काही पैसे देत आता त्या आजीला मीरा ही मदत करते. त्यावेळी ती आजी खूपच खुश होते. मीराला म्हणतात, हात पुढे कर, मी तुझं भविष्य सांगते असं म्हणून त्या आता हात पाहतात आणि तिचं भविष्य सांगू लागतात. आता त्या म्हणतात, ज्या घरामध्ये तू जाशील ना बाळा, त्या घराची अगदी भरभराट होईल. तुझ्या पावलांनी तू त्या घरात जाणार, कधी तुझ्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या येतील, पण तू निभावून नेशील आणि तुझ्या डोक्यावर तुला खूप बर्फ ठेवावा लागेल. अगं तुझा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करेल आणि हीच तुझ्या यशाची पहिली पायरी असेल. तुम्ही दोघे जेव्हा एकमेकांना भेटाल ना तेव्हा तुमचं भविष्य हे उज्ज्वलच असेल. त्यावेळी मीरा हसतच म्हणते, आजी तुमचं एकदम बरोबर आहे, पण हे जेव्हा घडेल त्यावेळी मी लग्न करेल तेव्हा ना, पण मी तर लग्नच करणार नाही. मग आता आजी म्हणतात, तू कितीही नाही म्हटली तरी तुझ्या पत्रिकेमध्ये लग्नाचा योग हा आहेच. मीरा म्हणते मी लग्न करणारच नाहीये. त्यावेळी आता सदाशिवराव मीराकडे पाहतच राहतात, म्हणतात ज्या घरात ही मुलगी जाईल ना खरंच त्या घराचं सोनं करेल सोनं. दुसरीकडे निरूपा ही पंकजला जेवण वाढत असते आणि म्हणते तुला सांगू का पंकज, अरे तुझ्या बाबांनी आज वीस हजार रुपये बँकेतून काढले तेव्हा मला पाच हजारांची गरज होती असं आता पंकज म्हणतो. तेव्हा ती म्हणते माझ्याकडे असते तर तुला दिले असते ना. त्यावेळी आता तू नोकरीसाठी बाहेर जातोस ना, मग आजकाल एवढा लेट का जातो, वेळेवर जात नाही म्हणून विचारते असं निरूपा म्हणते. मग आता तो म्हणतो आई मला बिझनेसमॅन व्हायचे तुला माहिती आहे ना. आता म्हणतो की सचिन तेंडुलकरला जर कुणी म्हटलं असतं की तू इंजिनियर हो तर तो झाला असता का नाही, आणि लता मंगेशकरला कुणी म्हटलं असतं तर योगा टीचर हो तर त्यांचा इंटरेस्ट त्यामध्ये असता का नाही ना. ज्या त्या क्षेत्रामध्ये आपण आपलं करिअर घडवावं तसंच मला काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि या देशातला सर्वात टॉप बिझनेसमन व्हायचं आहे. जेव्हा मी तो होईल ना तेव्हा सर्व जगाला ओरडून सांगेल की माझ्या आईचा हात माझ्या पाठीमागे आहे म्हणूनच मी झालो. वेळी निरूपा खूपच हुरळून जाते आणि म्हणते हो हो सगळ्या जगाला ओरडून सांगा फक्त माझ्यामुळेच झाले म्हणून. तेव्हा तो हो असं म्हणतो. तेवढ्यातच सत्या आणि सदाशिवराव देखील तेथे येतात. ही आता मुद्दामच लगेच स्वतःच्या ताटात नाश्ता वाढून घेतो. तेथे सत्या बसतो तेथे ते ताट ठेवतो जेणेकरून त्याचं उष्ट हा सत्या खाईल. आता सदाशिवराव बरोबर पाहतात त्या पंकजचं काही खरं नाही असं म्हणतात. सत्या आता नाश्ता करण्यासाठी जेव्हा बसतो तेव्हा त्याला समजतं पंकजने काय केलंय. तो लगेच बाजूला ताट ठेवतो आणि म्हणतो याचं उष्ट मी कधीच खाऊ शकत नाही. तेव्हा तो तुझा भाऊ आहे ना, खा ना असं आता निरूपा म्हणते. त्यावेळी सत्या म्हणतो नाही, मग आता तुला नाश्ताच मिळणार नाही असं आता निरूपा म्हणते. त्यावेळी नाश्त्याची कढई जाता सत्या घेतो आणि त्यामध्येच खाऊ लागतो. तर निरूपा खूप तनतन करत असते. पंकजसुद्धा आता सत्याला खूप बोलतो. सत्याला आता राग येतो, तो पंकजच्या तोंडातच आता तो उपमा कोंबतो. त्यामुळे पंकज आता खूपच भडकतो. तर सत्या पोटभर खाऊन आता तिथून जातो. पंकजच्या नाकावर टिचून त्याने नाश्ता केलेला असतो. तेव्हा सदाशिवराव त्याच्याकडे पाहतच राहतात. सत्या आता बाहेर गेल्यानंतर सदाशिवराव म्हणतात त्या लेकाने काय केलंय ग, तुझं काय बिघडवलंय? तेव्हा सत्या नाही तर सत्यानाश त्याचं नाव ठेवायला होतं असं निरूपा रागातच म्हणते. सदाशिवरावांना खूप वाईट वाटतं. पंकज आता सत्याने चांगलाच अपमान केल्यामुळे चवताळलेला असतो. त्याच्या मित्राला फोन करून सांगतो की एक चौकामध्ये इलिगल गॅरेज आहे, कॉर्पोरेशनला ओळख असेल तर ते गॅरेजच आता तिथून हलवायचं आणि हीच त्या सत्याची अडाण्याची शिक्षा असेल. पार्टी नंतर काम झाल्यानंतर असं आता पंकज त्याच्या मित्राला म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे मीराची स्कूटर आता बंद पडलेली असते. आता ती नेमकी येऊन सत्याच्या गॅरेजजवळ थांबते आणि म्हणते अहो दादा माझी गाडी इथे बंद पडली, पाहता का जरा काय झालंय ते. त्यावेळी आता ते तिघेही सत्याचे मित्र लगेच ओळखतात, ही त्या दिवशीची झुमकेतू आहे, कारण सत्या तिला दारूच्या नशेत झुमकेतू म्हणाला होता. तेव्हा ते म्हणतात झुमकेतू अहो बसा ना असं म्हणून ते मीराला चांगली खुर्ची वगैरे बसायला देतात. चहा कॉफी घेणार का असं विचारतात. ती म्हणते मला काहीच नको, पण मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय. आता हे तिघेही तोंडाला रुमाल लावतात आणि म्हणतात की अहो आम्हाला कुठे पाहणार तुम्ही, अहो बसा की. मीरा म्हणते बसायचं राहू द्या, गाडीला काय झाले ते अगोदर पहा. तेव्हा डॉक्टर थोड्या वेळात येईलच असं आता त्याचा मित्र म्हणतं. सत्या आता एका बाईकवर बसून तेथे येतो. डॉक्टर आले असं म्हणून सत्याचे मित्र हे लगेच सत्याला गॅरेजचा कोट चढवतात आणि म्हणतात डॉक्टर इथे पेशंट आले. त्यावेळी मीरा आता त्यांच्याकडे पाहतच राहते. मग त्यानंतर ही गाडी कुणाची आहे, पार अजिबात कंडिशनमध्ये नाही आहे, चालवता येत नसेल तर कशाला उगीच चालवायची असं तो म्हणतो. तेव्हा मागे बघ ना झुमके तू आहे असं आता हळूच त्याचे मित्र त्याला सांगत असतात. तेव्हा तो म्हणतो कसलं झुझू चाललंय तुमचं. मग नंतर तो आता मीराकडे पाहतो तेव्हा मीरा तू रागातच म्हणते, तर सत्या म्हणतो तू. ही आता रागातच एकमेकांकडे पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये पंकजच्या सांगण्यानुसार आता सत्याचं गॅरेज हे कॉर्पोरेशनच्या लोकांनी आता पाडलेलं असतं. सत्या आता खूपच चिडतो. मीरा म्हणते पोलीस घेऊन चालले तरी याचा माज अजून उतरत नाही आहे. त्यानंतर आता सदाशिवराव एका ठिकाणी सत्याला नोकरी पाहतात आणि तेथे जायला सांगतात. सत्या आता दारूच्या नशेत पूर्णपणे बुडालेला असतो. रात्रभर तो दारू पितो. त्या दिवशी निरूपा म्हणते तुमचा मुलगा खरंच जाणार आहे का इंटरव्ह्यूला, अजूनपर्यंत झोपून राहिलाय. काही वेळानंतर आता सदाशिवराव हे तेथे येतात आणि म्हणतात पावणे नऊ झाले आहे, पटकन उठ. पण आता सत्या तेथे नसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.